मंडळी, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेसला पूरक ठरेल असे काम करणारी आणि स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व, वेगळं अस्तित्व राखलेली राष्ट्र सेवा दल ही संघटना आणि त्यानंतर स्थापन होऊन परंतु देशामध्ये आपल्या सेवा कार्याचं जाळं पसरवलेली, त्या माध्यमातून सामान्य पा माणसांपर्यंत पोहोचलेली अशी रासवसंघ ही संघटना, असा आपला आजचा विषय आहे, राष्ट्र सेवा दल आणि रासवसंघ. अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेसची स्थापना झाली. ह्या स्थापनेनंतर काँग्रेसचं काम इंग्रजांविरुद्ध लढा पुकारणं सुरू होतं. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या काँग्रेसची स्थापना झाली होती. एकोणीसशे वीस साली ह्याच काँग्रेसच्या या कामाला पूरक ठरेल अशी संघटना ना सु हर्डीकर यांनी हिंदुस्थानी सेवादल या नावाने स्थापन केली. यांचं मुख्य उद्दिष्ट हेच होतं की समाजवादी मूल्य रुजवण्यामध्ये या संघटनेचा हातभार लागणं मुख्य उद्दिष्ट या संघटनेचं होतं की समाजामध्ये, देशामध्ये, तरुणांमध्ये समाजवादी विचारांचं, विचारधारेचं मूल्य रुजवणं, धर्मनिरपेक्षता, बंधुभाव, समता, एकात्मता अशी मूल्य रुजवणं हे या संघटनेचं मुख्य ध्येय होतं आणि काँग्रेसला पूरक ठरेल अशीच ही संघटना होती आणि त्या उद्देशानेच ही संघटना स्थापन झालेली होती. आता दुसऱ्या बाजूला रासवसंघ एकोणीसशे पंचवीस साली विजयादशमीच्या मुहूर्तावर त्या दिवशी, शुभ दिवशी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनेची स्थापना केली. आता रासवसंघाचं त्या पहिल्या दिवसापासून धोरण हेच होतं की हे हिंदूंचं राष्ट्र आहे, हे हिंदू राष्ट्र आहे. म्हणजे डॉक्टर हेडगेवारांचं ते घोषवाक्य आपल्याला माहितीच आहे, होय मी म्हणतो हे हिंदू राष्ट्र आहे. त्यामुळे हा हिंदूंचा देश आहे, ह्या देशात बहुसंख्य हिंदू आहेत, त्यामुळे हे हिंदू राष्ट्र आहे. आणि दररोज शाखेच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येणं, तिथे संस्कार होणं, संस्कारक्षम नागरिक तयार होणं, एक शिस्तप्रिय देशभक्त नागरिक तयार करणं, असं डॉक्टर हेडगेवारांपुढचं उद्दिष्ट होतं.
त्यांचं ते धर्मनिरपेक्षचं मूल्य होतं, म्हणजे जात पात धर्म न मानणे, आणि इकडे संघाचं हा हिंदूंचा देश आहे, हे हिंदू राष्ट्र आहे, हे प्रमुख मूल्य होतं, हा प्रमुख विचार होता, अजूनही अर्थात आहे. आता राष्ट्रसेवा दलाचा मात्र स्वातंत्र्य लढ्याशी स्वातंत्र्य लढ्यामध्ये मोठं योगदान आहे. ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये मग तो एकोणीसशे तीसची दांडीयात्रा असो किंवा बेचाळीसचे चलेजाव चळवळ असो, त्यामध्ये आणि त्यानंतरही राष्ट्रसेवा दलाचं देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. ते योगदान आपण नाकारून चालणार नाही. आणि पंचवीस सालापर्यंत डॉक्टर हेडगेवार राष्ट्रसेवा संघाची स्थापना करेपर्यंत होईपर्यंत ते काँग्रेसचं काम करत होते आणि काँग्रेसचे स्वयंसेवक होते आणि त्यांनीही देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला होता. परंतु स्था राष्ट्रसेवा संघाची स्थापना पंचवीस साली झाली, त्यानंतर मात्र संघाने स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतलेला नाही. त्यांचं जे हिंदुत्व विचारधारेचं काम होतं ते प्रामुख्यानंतर सुरू होतं. आता एकोणीसशे पुन्हा असं झालं की एकोणीसशे चौतीस साली समाजवादी पक्षाची स्थापना झाली आणि ती काँग्रेस अंतर्गत स्थापना झाली. समाजवादी काँग्रेस असं नाव होतं. मग त्या सगळ्या नेत्यांचं असं म्हणणं होतं, इच्छा होती की ह्या हिंदुस्थानी सेवा दल जे आहे त्यांनी आपल्यामध्ये काँग्रेसमध्ये पूर्ण विलिनीकरण करावं, विलीन व्हावं. परंतु हा प्रस्ताव हा हिंदुस्थानी सेवा दलाने नाकारला. त्यांचं हेच मत निघालं की आम्ही स्वतंत्र अस्तित्व आमचं असेल, काँग्रेसला पूरक असं काम आमचं असेल, परंतु आम्ही काँग्रेसला नेहमी सहकार्य करत राहू, परंतु आम्ही आमचं स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवू, त्यामुळे विलिनीकरण आम्ही करणार नाही. त्यानंतर चार जून एकोणीसशे एक्केचाळीस ह्या दिवशी राष्ट्रसेवा दलाची स्थापना झाली. हे हिंदुस्थानी सेवा दल होतं, त्याचंच नामकरण किंवा त्याच्यामध्ये बदल किंवा सुधारित आवृत्ती ही अशी राष्ट्रसेवा दलात झाली. आणि ती साने गुरुजी, पूज्य साने गुरुजी आणि त्यांचे अन्य सहकारी यांच्या प्रयत्नातून गांधीजी आणि विनोबांच्या मार्गदर्शनाखाली ह्यांनी राष्ट्रसेवा दलाची स्थापना केली. परंतु साने गुरुजींचा मोठा त्यात पुढाकार जरी असला आणि त्यांच्या अन्य सहकाऱ्यांचाही, तरी अध्यक्ष मात्र साने गुरुजी झाले नाही. तर एक्केचाळीस साली पहिले अध्यक्ष त्याचे एस एम जोशी झाले.
अशी मोठमोठी माणसं ह्या ह्याच्यामध्ये राष्ट्रसेवा दलामध्ये होती. उदाहरणार्थ स्वतः साने गुरुजी, एस एम जोशी, नाग गोरे, बॅरिस्टर नाथ पै, जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया, मधु लिमये, मृणाल गोरे, मधु दंडवते, रावसाहेब पटवर्धन, भाई वैद्य अशी खूप मोठमोठी नावं यामध्ये घेता येतील. एवढा मोठा वैचारिक वारसा, एवढा मोठा ज्यांच्यापाशी वैचारिक ठेवा आहे, ज्यांच्या ज्यांच्याकडे एवढी मोठी विद्वत्ता आहे, त्याग आहे, समर्पण आहे, चारित्र्य आहे, देशभक्ती आहे, अशी मोठमोठी माणसं ही ह्या राष्ट्रसेवा दलामध्ये होती. अशा सगळ्या माणसांचं योगदान ह्या राष्ट्रसेवा दलाच्या मा माध्यमातून स्वातंत्र्य लढ्यामध्ये होतं. परंतु असा तो विषय येतो की एवढा मोठा वैचारिक वारसा असलेली, एवढी मोठी थोर नीतिमान, चारित्र्यवान आणि विद्वान अशी व्यक्तिमत्व असलेली माणसं असूनही स्वातंत्र्यानंतर आणि अगदी अलीकडच्या काळातही म्हणाल, गेल्या तीस चाळीस वीस वर्षामध्येही राष्ट्रसेवा दलाचा विस्तार देशव्यापी का झाला नाही? किंवा आजही खेड्यापाड्यात किंवा शहरात राष्ट्रसेवा दल का दिसत नाही? आजच्या तरुणाला राष्ट्र आजच्या तरुणाला म्हणाल तर राष्ट्रसेवा दल हे माहीतही नाही, अशी तरुण पिढी काही आहे. तेव्हा असं का होतं, असं का झालं? ध्येय धोरणात काही गफलत होती का, गल्लत होती आहे का? तर नाही. त्यांचं ध्येय धोरण हे स्पष्ट आहे, अगदी सुवाच्य आहे. त्यामध्ये गफलत असेल, गल्लत असेल असं मला वाटत नाही. अजूनही त्याच्यात गफलत आणि गल्लत होणार नाही. तडजोड होते का त्यांच्या विचारधारेमध्ये, ध्येय धोरणामध्ये? तर नाही, त्याच्यामुळे तडजोडही होणार नाही. मग त्यांचा विस्तार आता व्याप हा देशपातळीवर का होत नाही आहे नेमका, हा एक प्रश्न राहतो. तर अगदी खरं सांगायचं तर काळ, वेळ आणि परिस्थितीनुसार या मंडळींनी स्वतःमध्ये बदल केला नाही आणि संघटनेतही बदल केला नाही. काळानुसार स्वतःला, संघटनेला तुम्हाला बदलावं लागतं, नव्याने तुम्हाला लोकांसमोर, कार्यकर्त्यांसमोर जावं लागतं, त्यात नाविन्य निर्माण करावं लागतं. तसं याने करता आलं नाही. त्यामुळे संघटना जी आहे तिचा विस्तार हा फार मर्यादित राहिला, किंबहुना तो विस्तार झालाच नाही. प्रत्येक जण म्हणजे प्रत्येक नेता, प्रत्येकजण हा स्वतःला नेताच मानतो, मोठा नेताच तो आहे. म्हणजे नेते जास्त आणि कार्यकर्ते कमी.
मग आता नेता असं म्हणतो की मी कोणाचा आदेश पाळणार, मीच मोठा नेता आहे, मीच नेता आहे, मला सगळं काही करता आहे, मीच विचारवंत आहे, तत्वज्ञ आहे. समाजवाद्यांमध्ये सर्व तत्वज्ञ असतात, सर्व तत्ववेत्ते असतात, सर्वच विद्वान असतात. कोण कोणाचं ऐकणार आणि कोण कोणाला नेता मानणार? त्यामुळे नेतेच खूप, कार्यकर्ते कमी आणि स्वयंसेवक तर कुणीच नाही, अगदी नगण्य अशी यांची अवस्था झाली. आपापसातील तात्विक मतभेद, काही अहंभाव, इगो म्हणतो आपण, म्हणजे नको तितका इगो अर्थात, यामुळे समाजवादी विचारांना व्यापक रूप असं काही लाभलं नाही. या उलट ती संघटना फुटत गेली, दुफळी निर्माण झाली, तुटत गेली, तिचा आकार अगदी नगण्य राहिला. तर मुद्दा असा मुद्दा एक येतो की देशासाठी एकेकाळी एवढी समर्पण आणि त्याग केलेली ही एवढी मोठी राष्ट्रसेवा दलासारखी चांगली संघटना, पुण्यशाली संघटना, त्या संघटनेची स्थिती अशी का व्हावी, अशी का कुणाला सुचत का नाही असं याच्यात काही बदल करावा म्हणून? तर नेत्याचा आदेश हा कार्यकर्त्यांनी, अनुयायांनी हा पाळायचा असतो. त्याच्यामध्ये एक नेता नाही, ह्यांच्यामध्ये होतं काय की एक नेता नाही, एक चालकानुवर्ती नेतृत्व व ही संघटना नाही. त्यामुळे कोण कुणाचं ऐकणार, नेता काय आदेश देणार, नेताच नाही आहे एक असा. त्यामुळे हा एक मोठा इथे प्रश्न उभा राहतो. आता दुसरा मुद्दा येतो की नेते मग कमी कुठे पडतात? तर सर्वांना सांभाळून आणि सर्वांना सामावून घेणारे नेते जिथं असतात तीच संघटना, सर्वांचा विचार विनिमयातून निर्णय घेणारे जी संघटना असते ती संघटना टिकते काळाच्या ओघात आणि पुढे जाते. ध्येयवाद किंवा वैचारिक उंचीमध्ये हे कुठे कमी आहेत का? तर बिलकुल नाही आहेत. उच्च कोटीची, अत्यंत उच्च कोटीची वैचारिकता, चारित्र्य, समर्पण भाव, त्याग या सर्व गोष्टी यांच्या पाठीशी असतानाही केवळ आणि केवळ नवीन कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते तयार न केल्यामुळे आणि तिकडे लक्ष न दिल्यामुळे, आणि दुसरी गोष्ट अशी की स्वतःच्या कोशात, स्वतःच्या विश्वातून हे नेते मंडळी बाहेर न पडल्यामुळे, जो तो नेता, जो तो विचारवंत स्वतःला समजतो आणि तो स्वतःच्या विश्वातच असतो, ते बाहेर न पडल्यामुळे ह्या संघटनेची, एवढ्या चांगल्या संघटनेची अशी अवस्था अवनती झाली. त्यामुळे आता नेते, कार्यकर्ते यांच्यापुढे हाच प्रश्न आहे की संघटना वाढणार कशी? पण संघटना अशी कोणतीही सामान्य कार्यकर्त्याला विश्वासात घेतल्याशिवाय किंवा सामान्य कार्यकर्त्याला प्रेरणा दिल्याशिवाय, त्यांच्यापुढे कार्यक्रम नवीन दिल्याशिवाय संघटनाही वाढू शकत नाही.
आता संघटनेमध्ये स्वतःपेक्षा कधी व्यक्ती व्यक्तीपेक्षा संघटना मोठी असते, परंतु ही सर्व नेते मंडळी स्वतः खूप मोठी आहेत आणि होतीच. स्वतःच्या त्यांच्या विद्वत्तेची उंची त्यांनी जागतिक स्तरावर नेली. स्वतःची व्यक्तिमत्व त्यांनी दिवसेंदिवस त्यांची जी वैचारिक उंची वाढत होती, त्यांचं व्यक्तिमत्व अधिकाधिक विकसित होत होतं, एवढी थोर ही मंडळी होती. परंतु स्वतःसोबत ही मात्र संघटना मोठी करू शकले नाहीत. ह्याचं कारण असं की संघटनेपेक्षा स्वतःलाच मोठे माणूस होते काय? हे स्वतःपेक्षा संघटना दुय्यम अशी जर अवस्था असेल तुमची तर संघटना मोठी होणारच नाही आहे. आणि सामान्य कार्यकर्त्यांपुढे काय तुमचा आदर्श जाणार, संदेश जाणार, हाही मुद्दा येतो. आता ह्या उलट रासव संघाचं बोलायचं झालं तर रासव संघामध्ये एकतर एकचालन एकचालकानुवर्ती पद्धती आहे, तिथे त्यांची एक वेगळी कार्यपद्धती आहे, एक साचेबद्ध सूत्रबद्ध त्यांचं नियमबद्ध असं त्यांचं काम आहे, त्यांचं वैशिष्ट्य ठळक वैशिष्ट्य ते आहे. संघामध्ये कधीही संघटनेला महत्त्व असतं. संघटना म्हणते म्हणजे संघ म्हणतो तसंच सगळं चालतं. तिथे प्रत्येक कार्यकर्ता हा अनुशासन पाळतो. जो कार्यकर्ता अनुशासन पाळणार नाही तो बाहेर जातो, तो अलिप्त होतो. एक नेता सांगतो आणि बाकी सगळे कार्यकर्ते सगळे आदेश ऐकतात, आदेश पाळतात. त्यांची तेवढी निष्ठा नेत्यावर आणि संघटनेवर त्यांची तेवढी श्रद्धा असते. मग कार्यकर्त्यांची असेल, सामान्य स्वयंसेवकांची असेल. मग इथे कुठेतरी राष्ट्रसेवा दल कमी पडलं का, असाही मुद्दा येतो. कार्यकर्त्यांचं दुसरी गोष्ट आहे, संघामध्ये प्रशिक्षण घेतलं जातं. अगदी बाल तरुण त्याच्या पलीकडे राज्यस्तरा, जिल्हास्तरावर, राज्यस्तरावर आणि अगदी देशपातळीवर त्यांचे मोठे नेते आहेत त्यांचंही बौद्धिक वर्ग घेतले जातात. दोन दोन तीन तीन दिवसात त्यांची बौद्धिक वर्ग असतात की त्याच्यामध्ये त्यांचं मूळ जी विचारधारा आहे त्या विचारधारेचं नवीन कार्यकर्त्यांना, स्वयंसेवकांना, तरुणांना आकर्षण कसं वाढेल ह्याची काळजी घेतली जाते आणि ही काळजी संघात घेतली जाते. दुसरी गोष्ट, वेगवेगळी अभियानं वर्षा दोन वर्षांनी तिथे वेगवेगळी अभियानं राबवली जातात. चळवळी किंवा कार्यकर्ता कसा घडेल, मग कार्यकर्ता घडण्यात त्याला काय ते कार्यक्रम दिला पाहिजे, अभियान चालवलं पाहिजे, ह्या गोष्टी तिथे जाणीवपूर्वक केल्या जातात की तरुणांची सक्रियता कशी वाढेल, त्याच्यामध्ये तरुण आपल्या कामात मग्न कसा राहील, अधिकाधिक कामात आपल्या आपल्या कामाला कसा वळेल ह्याची तिथे. आणि वेगवेगळी त्यांची सेवाकार्यही खूप आहेत वेगवेगळ्या प्रकारची.
राष्ट्रसेवा दलाची सेवाकार्य आहेत, पण आज संघाची सेवाकार्य ही प्रचंड आहेत, उदंड आहेत. त्या माध्यमातूनही अनेक त्यांच्या त्यांच्याकडे तरुण किंवा कार्यकर्ते, स्वयंसेवक हे आपोआप जोडले जातात, सामान्य माणूसही जोडला जातो. आता वरच्या पातळीवर नेत्यामध्ये मतभेद असतात, संघातही असतील मतभेद, असणारच. जिथे चार माणसं एकत्र येतात तिथे मतभेद असणारच, कारण ते तेवढी तेवढ्या ताकदीची ती माणसं असतात, तेवढ्या वैचारिक उंचीची ती माणसं असतात, पण त्यांचे विचार थोडे वेगळे हे असणारच. परंतु ते विचार तुमच्या बैठकीमध्ये, मिटिंगमध्ये साम एकत्र बसून सामोपचाराने मिटवता आले पाहिजेत. थोडी तडजोड प्रत्येकाने करावी लागते. आणि दुसरी गोष्ट अशी की ती गोष्ट जी तिथे जे तिथे मतभेद होतील, कोणत्या गोष्टी होतील, चर्चा होईल, त्याची वाच्यता बाहेर जाता कामा नये. हे संघामध्ये वरच्या पातळीवर घेतलं जातं की वरच्या पातळीवर त्यांची जी मतभेद असतील त्याची बाहेर वाच्यता होत नाही. ह्या गोष्टी संघटनेमध्ये कधीही पाळाव्या लागतात. ह्याचं कारण त्याचा परिणाम हा सामान्य कार्यकर्त्यावर, सामान्य स्वयंसेवकांवर होत असतो. ही काळजी कधी संघटनेमध्ये पक्षांनी ही काळजी घ्यावी लागते. इथे आता समाजवादी किंवा राष्ट्रदेवा राष्ट्रसेवा दलाचे लोक का कमी पडले की त्यांच्यातले मतभेद रस्त्यावर समाजामध्ये का आले, बाहेर का पडले आणि त्याची शकले का होत गेली, याचाही विचार केला पाहिजे की मतभेद तुम्हाला जे असतील ते एकत्र बसून मिटवता आले असते की मिटवता येतात. अनेक जण असं सांगतात की माझी आई राष्ट्रसेवा दलाची होती, माझे वडील राष्ट्रसेवा दलाचे होते, माझी आजी राष्ट्रसेवा दलाची होती. तर आई तुझी राष्ट्रसेवा दलाची होती, आजोबा राष्ट्रसेवा दलाचे होते, मग तू राष्ट्रसेवा दलाचा का नाही आहेस? असं कोणी म्हणत नाही की माझी आई राष्ट्रसेवा दलाची होती आणि मी राष्ट्रसेवा दलाचा आत्ता आहे, काम करतोय, असं कोणी म्हणत नाही. म्हणजे तुझी आजी असेल राष्ट्रसेवा दलाची कार्यकर्ती किंवा आई असेल, ती तुझ्यापर्यंत राष्ट्रसेवा दल पोचण्यात कमी पडली. ती का कमी पडली? म्हणजेच नव्या कार्यकर्त्यांपर्यंत तुम्ही तुमच्यापर्यंत तुम्ही संघटना ठेवताय, तुमच्यापर्यंत तुमचा विचार ठेवताय, तिथेच विचार तो संपतोय. पुढच्या पुढे तुम्ही विचार देताय का, तो जोडला कसा जाईल, हा विचार करायला हवा होता. की स्वतःपुरती संघटना तुम्हाला ठेवायची आहे का, की संघटना तुमचं काम पुढं कराय पुढं न्यायचं आहे, हाही विचार ते केला पाहिजे. कोणत्याही संघटनेमागे एक विचार असतो, एक ध्येय धोरण असतो. त्या विचाराचं अध्ययन, त्या विचारावर चिंतन, त्याचं अनुशीलन, त्याचं परिशीलन आणि त्याच्यावर मंथन, त्याच्यावर परिसंवाद हे सतत कार्यकर्त्यांमध्ये, स्वयंसेवकांमध्ये आणि वरच्या पातळीवर नेत्यांमध्ये झालं पाहिजे, होत राहिलं पाहिजे. ह्यात कुठेतरी हे मागं पडतायत का?
उणीव ही उणीव आहे का, ह्याचं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण हे केलं पाहिजे. संघाच्या तीन तीन पिढ्या म्हणजे एखादा म्हणतो की माझे आजोबा पण संघ स्वयंसेवक होते, माझे वडीलही होते, माझी आई राष्ट्रसेविका समितीची आणि मी राष्ट्र आता संघाचा मी अमुक अमुक कार्यकर्ता आहे. कधी असं कोण म्हणत नाही माझे वडील स्वयंसेवक होते आणि मी आता नाही, असं कुणी म्हणत नाही. म्हणजे संघाच्या तीन तीन पिढ्या, चौथी पिढी पण संघाशी जोडली जाते. तर राष्ट्रसेवा दलाचं असं का होतं? त्यांच्या चार चार पिढ्या राष्ट्रसेवा दलात काम का करत नाहीत, का करू शकत नाहीत? शेजारी पाजारी त्यांनी जो काम करतो राष्ट्रसेवा दलाचा, त्यांनी त्याच्या शेजारी पाजारी त्याच्या गावामध्ये राष्ट्रसेवा दलाचा प्रचार का केला नाही? एवढी मोठी परंपरा तुमच्याकडे आहे, एवढा मोठा वैचारिक वारसा आहे, तुमच्या एवढे मोठे पुण्यशाली नेते तुमच्याकडे होऊन गेलेले आहेत, मग असं असताना तुम्ही कमी कुठे पडताय? तेव्हा या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी हे ठरवावं लागेल की आपल्याला स्वतःपुरती आपली संघटना ठेवायची आहे की तिला स्वतःच्या कोशातून, स्वतःच्या विश्वातून बाहेर पडून आपल्या सामान्य माणसापर्यंत हा विचार पोचवायचा आहे की धर्मनिरपेक्षता असेल, समता असेल, देशभक्ती आहे, एकात्मता आहे, बंधुभाव आहे आणि संस्कारक्षम पिढी तयार व्हावी ह्यासाठीच ह्या संघटनांची स्थापना झालेली आहे. आपला देश वैभवशाली व्हावा, सामर्थ्यशाली व्हावा, समृद्ध व्हावा हा साने गुरुजी, पूज्य साने गुरुजींचा उद्देश होता ना. मग तो उद्देश पूर्ण व्हावा असं वाटत असेल तर ह्या सगळ्याची समीक्षा झाली पाहिजे, सर्वांकडे विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आणि आपण कुठे कमी पडतो, उणीवा काय आहे ह्याच्यावरही विचार व्हावा. मंडळी, याबाबत आपल्याला काय वाटतं आपण जरूर याच्यावर अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.